Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
हां, आता आम्ही लहान होतो तेव्हापासून बी असलंच आहे, आजचं नवीनच नाही.
मग काय सुधारणा नाही का करायची याच्यात?
सुधारणा काय अशीच येतात, बघून जातात, माघारी जातात, काय करते सुधारणा?
कड मागणी केलेली होती याच्या अगोदर.
साहेबाकडे मागितली आम्ही, साहेबाला सांगितलं दोनदा, गोपीनाथराव साहेब होते तेव्हापासून आम्ही मागणी, आजची नाही.
संपूर्ण राज्यालाच अतिवृष्टीचा तडाखा बसलेला आहे आणि आज आपण परळी तालुक्यातील वानटाकळी या गावामध्ये आहे. ज्या पद्धतीनं बाहेर राज्यामध्ये देखील अतिवृष्टीचा तडाखा बसलेला होता तसाच तडाखा या जो पूर परिस्थितीचा जो नुकसान आहे त्या ह्या ठिकाणी गावाला बसला होता आणि शाळेला देखील या ठिकाणी बसलेला आहे. आपण पाहू शकतो कशा पद्धतीनं ही जी पूर परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली होती. या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत अगदी खालचा चिखलामध्ये बसून त्यांना आता या ठिकाणी ज्ञानार्जन करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. कारण ज्या पद्धतीनं शासनानं योजना आखलेल्या आहेत त्या अगदी त्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना आहे आणि ते शिकून त्यांच्या भावना जे आहे ते विद्यार्थ्यांमध्ये होते. मात्र हे जे पावसाचा फटका आहे तो या ठिकाणी या वानटाकळी गावकऱ्यांना देखील बसला होता. आपल्यासोबत काही गावकरी देखील आहेत की त्यांच्याकडे येणार आहेत. नेमकं कशा पद्धतीने ते अतिवृष्टीचा फटका बसला होती. आता पाऊस नदी
गेल्या 3-4 दिवस नदी पात्र पूर्ण शाळेच्या परिसरात येऊन हे झालं होतं, नुकसान झालेलं आहे. आणि शाळा आज तिसऱ्या चौथ्या दिवशी शाळा भरली आज. तर ही बघा सगळी कंडिशन सिच्युएशन तुम्ही बघायलात. आमचे साहेब येऊन बघून गेलेत, पूर्ण पाहणी करून गेले धनुभाऊ येऊन, आणि त्यांनी मला शब्द दिलाय की बाबा तुम्हाला येत्या ह्या 4-6 महिन्यामध्ये शाळेचं पूर्ण काम नवीन जागेवर कुठंतरी आपण स्थलांतर करून शाळेचा शब्द दिलेला आहे त्यांनी. फक्त त्यांनी तेवढं पाठपुरावा करून मी त्यांना पूर्ण जे लागल ते सगळं हे करून मला ती तेवढी शाळा एकदा बांधून घ्यायची नवीन.
वेळोवेळी समजा आता तुमचं जे आहे ते नदीच्या बाजूला हे गाव आहे आणि सगळ्या चौबाजूनं जे डोंगरकडे आहेत आणि त्या ठिकाणी गाव आहे. याच्या अगोदर काय ह्याचा पाठपुरावा केला होता?
हा केला होता, भरपूर वेळेस पाठपुरावा केलेला आहे. दर 2 वर्षाला 3 वर्षाला हे गावाला हे प्रॉब्लेमला तोंड द्यावंच लागतंय.
मग आता हे प्रॉब्लेममधून सुटण्यासाठी काय नेमकी तुमची मागणी असणार आहे शासन स्तरावर? कारण सध्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत आणि पालकमंत्री देखील तेच आहेत.
सर्वात पहिला मुद्दा जे आहे ते शाळा नवीन नवीन इमारत, आणि दुसरा मुद्दा जे गावासाठी जे सगळ्या शेतकऱ्यांचं जे नुकसान होतं आहे त्यासाठी नदी खोलीकरण. हे 2 मुद्दे गावासाठी, संरक्षण भिंत आणि नदी खोलीकरण.
आणखी आपल्यासोबत काय जण आहेत, आपण याच्या अगोदर शाळेचे मुख्याध्यापक आहेत, त्यांच्याकडून आपण थोडं जाणून घेणार आहेत की काय नेमकी परिस्थिती होती त्या दिवशी, थोडी सांगा आम्हाला.
मी कवडीवार दत्ताहरी व्यंकटराव, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वानटाकळी. मी या ठिकाणी या शाळेमध्ये 7 वर्षापासून कार्यरत आहे आणि या 7 वर्षाच्या कालावधीमध्ये 3 वेळा अतिवृष्टीच्या माध्यमातून महापूर आलेला आहे आणि महापुराचं पाणी ह्या शाळेमध्ये शिरलेलं आहे आणि ज्या ज्यावेळेस महापुराचं पाणी शाळेमध्ये शिरते त्यावेळेस शाळेच्या ज्या भिंती आहेत कमकुवत बनत चाललेल्या आहेत आणि भविष्यामध्ये असं जर पूर जर येत राहिल्यास विद्यार्थ्याच्या जीवितास धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं ही जी शाळा आहे इतर ठिकाणी स्थलांतर होऊन आणि नवीन इमारत जर बांधकाम जर झाली आणि भौतिक सुविधा जर सुसज्ज इमारत जर झाली तर विद्यार्थ्याचं भौतिक सुविधेच्या माध्यमातून विद्यार्थ्याचा शैक्षणिक विकास होणार आहे. तेव्हा मी प्रशासनाला विनंती करतो की ह्या ठिकाणी असे वारंवार येणाऱ्या पुरातून वाचवण्यासाठी शाळा इमारत होणं, दुसरीकडे होणं, स्थलांतर होणं हे अत्यंत गरजेचं आहे. ही जरी समोरून इमारत सुसज्ज जरी असेल तर पाठीमागची ज्या भिंती आहेत ह्या भिंती कमकुवत झालेल्या आहेत. 1955 सालाची ही शाळाची स्थापना आहे आणि तेव्हापासूनचं 1-2 रूम जर नवीन जर सोडल्या तर आतापर्यंत या जागेअभावी या ठिकाणी शाळा खोल्या बांधकाम करता आलं नाही आणि इतरत्र ते हे निघालेले झालेले आहेत. तेव्हा ह्या जागेची कायमस्वरूपी म्हणजे मिटून जागेचा प्रश्न मिटून त्या ठिकाणी नवीन शाळा होणं अत्यंत गरजेचं आहे.
आज एकंदरीत म्हणजे शाळेचं आणि गावकऱ्यांचं कौतुक करावं लागेल, कारण मंदिरामध्ये देखील आज विद्यार्थी बसून आज शिक्षण घेत आहेत.
कारण विद्यार्थ्याचं शैक्षणिक हित लक्षात घेऊन या ठिकाणी कुठेतरी शाळेच्या माध्यमातून म्हणजे शिक्षणाच्या कालखंडामध्ये कालखंड पडू नये म्हणून आम्ही ह्या शालेय परिसरामध्ये जे मंदिर आहे ते मंदिराच्या जागेचा वापर करून त्या ठिकाणी विद्यार्थी बसून त्या ठिकाणी ज्ञानार्जन करण्याचा प्रयत्न करत आहोत.
एकंदरीत आपल्यासोबत अंगणवाडी ताई देखील आहेत, त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहेत का एकतर नदीच्या बाजूला हे गाव आहे आणि त्यामुळं जे पाणी जे आहे ते पूर्ण पाण्यानं या ठिकाणचा भाग परिसर वेढला होता. काय परिस्थिती होती तुमच्या अंगणवाडीत?
मी अंगणवाडी कार्यकर्ते बोलते, केरबा कमल तिडके. मी 35 वर्षापासून कार्यरत आहे अंगणवाडीमध्ये. ह्या दर 2-3 वर्षाला 2-3 वर्षाला अंगणवाडीमध्ये पाणी शिरतं. म्हणजे आम्हाला काय करावं लागतं, गाळ काढावा लागतो. लेकरं अशा अभावी कुठंतरी मग पारावर म्हणा कुठंतरी म्हणा पण कुठंतरी असे बसून आम्हाला लेकराचं हे करावं लागतं. आमची शाळेची नुकसान होती, खाऊची नुकसान होती, सगळे. आता तर तुम्ही बघितली किती परिस्थिती झाली. आता एवढं आम्हाला जर काढायचं म्हणलं तर आम्हाला एवढं 4 दिवस लागते त्याच्यात मधला गाळ काढायला हे करायला. हे आम्हाला सतत 2-3 वर्षाला आणि आमच्या नदीचं पाणी म्हणजे लांबून पाणी येणार असल्यामुळं आम्हाला दर 2 वर्षाला ह्या नदीचा धोका आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आमची शाळा ही अंगणवाडी आहे, आम्हाला कुठंतरी मात्र चांगल्या बांधून एका ठिकाणी आमच्या आम्हाला असं आमचं म्हणणं आहे.
ठीक आहे, निश्चितच आपण पाहू शकतो. आपण काही गावकऱ्यांशी देखील आपण चर्चा करू. बाहेर तो सांग नेमकी काय परिस्थिती होती त्या दिवशी?
त्या दिवशी पाणी भरपूर आलेलं होतं वरून आणि गावातील पूल पूर्णपणे वाहून गेलेला आहे. अर्ध पूल पूर्णपणे वाहून गेलेला आहे. गावात सगळ्या गावात पाणी शिरलं होते आणि गावाला सध्या नदी खोलीकरण, गावातील संरक्षण भिंत अत्यंत महत्त्वाचे आहे.
निश्चितच बाबा, काय परिस्थिती होती त्या दिवशी? कारण एकदम पूर परिस्थिती आलेली होती त्या दिवशी, शेतीचं नुकसान झालेलं आहे. आता इथं शेतीला तर फटका बसला, त्याबरोबर शाळेला, अंगणवाडीला देखील फटका बसलेला होता.
सगळ्यालाच आहे, आज हे आताच नाही, जुनं पहिल्यापासून असलंच आहे ना.
कधीपासून आहे?
हां, आता आम्ही लहान होतो तेव्हापासून बी असलंच आहे, आजचं नवीनच नाही.
मग काय सुधारणा नाही का करायची याच्यात?
सुधारणा काय अशीच येते, बघून जाते, माघारी जाते, काय करते सुधारणा? सुधारणा काय आता ह्याला संरक्षण भीत पाहिजे ह्या गावाला, जमिनी शेताला चौकून नदीला संरक्षण भीत आम्ही लई दिवसांनी मागायला पण कोणी यायला तयार नाहीत कोणी.
मग काय केलं पाहिजे? कुणाकडे मागणी केलेली होती याच्या अगोदर?
साहेबाकडे मागितली होती आम्ही, साहेबाला सांगितलं होतं दोनदा, गोपीनाथराव साहेब होते तेव्हापासून आम्ही मागणी, आजची नाही, जुनी पहिले आज ती 40 वर्षापासून मागायला ना काय नाही राहिले वरी.
किती वर्षाची मागणी?
आता तुम्ही इथं तरी बघायला वरी जाऊन बघा परिस्थिती कशी आहे शेतामध्ये, ती काही सुद्धा राहील नाही शेतामध्ये. आखे एक एका गटातले 10-10 5-5 एकर आज तिथं असं तिथं कवा त्याच्या आयुष्यात बी नीट राहणं होत नाही. ती पिकं तर गेले, पण आज गळ्यात इतकं डोसक्यात पाणी आहे तिथं. मग काय करते शेतकरी आता? मग आता काय देते देते कुठे थोडे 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 काय म्हणून त्याला दिले ना, काय ती पुरवत असते त्यांना, काही राहत नाही. अख्खे आम्हाला संरक्षण भीत फक्त बांधून द्या, नदी सरळ करून द्या, गावाला भीत संरक्षण भीत गावाला बांधून द्या चांगली.
निश्चितच आपण आणखी काही जण आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. मला सांगा काय परिस्थिती होती आणि सध्या काय परिस्थिती आहे?
सर, सध्या म्हणजे परिस्थिती एकंदरीत पाहता जर गेलं तर ह्या पावसामुळे एकच नाही तर भरपूर प्रकारचं नुकसान झालेलं आहे. आणि शक्यतो जास्तीत जास्त ह्याच्यात शेतकरी आत्महत्येचं प्रमाण तर भविष्यामध्ये तर खूप प्रमाणात आढळून येईल. कारण कसं आहे, शेती कसं आहे आता म्हणजे फक्त नावावरच राहणार आणि प्रत्यक्षात तुम्ही करायला बघायला गेलं तर काहीच त्याच्यामध्ये दिसणार नाही. फक्त नावावर आणि तुमच्या सातबारावर शेती दिसणार. आणि असं पिकायला जर गेलं तर शेतात काहीच नाही, कारण पूर्ण नदी जी झाली ते शेतातूनच नदी झाली लोकांच्या. आणि विद्यार्थ्यांची जर ती अवस्था बघितली तर आज म्हणजे आरोग्याच्या ह्यानं जर बघितलं तर म्हणजे मुलांचं आरोग्य एकदम धोक्यात आहे. पाणी साचणं, गाळ साचणं, पुन्हा ह्याच्या घाणीमुळं जास्त पुन्हा मच्छर हे ते आरोग्याचा त्याप्रमाणे पण धोका होणारच. म्हणजे एखादी जर साथ जर गावामध्ये घुसली तर ते किती अवघड आहे करायला. म्हणजे आरोग्याप्रमाणे पण सगळ्या दृष्टीनं बघितलं तर सगळं घातकच आहे, पूर्ण दृष्टीनं बघितलं तर.
मग आता ह्याच्यावरती काय केलं पाहिजे? सध्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत.
जिल्ह्याचं ह्याचं त्यांनी काय करायला पाहिजे, सर्वांनी तर येऊन पाहणी केलेलीच आहे, तर त्या दरम्यान शेतकऱ्यांचं जे आहे नुकसान त्यांच्या परीने त्यांना जेवढी मदत करता येईल त्यांनी तेवढे प्रयत्न करावं. आणि शाळेचं जर अंगणवाडीचं जे आहे त्यांनी ते पुनर्वसन करावं, कारण आहे इथं, कारण हे कधी पण हानिकारच आहे. आज आहे उद्या आहे, भविष्यात कधीच इथं म्हणजे इथं सुविधा काहीच होणार नाही. इथलं जर पुनर्वसन जर केलं तर निश्चितच काहीतरी भविष्य म्हणजे पिढी जर आपली येणारी जी आहे ती निश्चितच चांगल्या प्रकारे होईल. आणि शक्यतो हे एक तर असं आपलं ऊसतोड कामगार आहे, मुलांना आई वडील ऊस तोडायला जातात. शेतकऱ्यांचं हे लेकरांच्या त्यांची परिस्थिती नाही ते खाजगी शाळेमध्ये पाठवतील म्हणून. आणि हे गाव जे असं इथं वाहनाची सुविधा सध्या नाही, तुम्ही बघितलं असेल चौकडून कुठून पण जा, हे पाणी जे आलं म्हणजे एकदम आमचा संपर्क सध्या तुटला. आम्हाला जर वेळ आली, अडचण आली, कुणाला संपर्क करावा, कुणाला इथं बोलवून घ्यावं, अशी परिस्थिती आहे. म्हणजे जीवन सध्या धोक्यात आहे इथल्या नागरिकांचं. अयो, एखादी समजा गरोदर माता आहे, बालक आहे, इमर्जन्सी जर कुणाचं काही जर झालं तर कसा संपर्क करायचा, कुणाला गाठायचं, कुणाला बोलवायचं? सगळ्या सुविधा तर आहेत उपलब्ध, पण करायचं काय? ह्या पद्धतीनं आम्हाला म्हणजे सगळ्याच म्हणजे ह्यानं जर दृष्टीने जर लक्ष दिलं तर काही निश्चितच आमचं काहीतरी होईल.
निश्चितच हा जो प्रश्न आहे अतिशय गंभीर प्रश्न या ठिकाणी शाळेचे शिक्षक असतील, या गावचे सरपंच असतील आणि काही नागरिक असतील त्यांनी मुंबई तकवरती मांडलेला आहे. रोहिदास हातागरे, Mumbai Tak, वानटाकळी, बीड.